कोजिमाशी गडहिंग्लज शाखेकडून सभासदांना भेटवस्तूंचं वाटप. सभासदांप्रती आपुलकी दाखवणारी आदर्श परंपरा कायम. पारदर्शक कार्यपद्धतीमुळे कोजिमाशी देशपातळीवर अव्वल. डॉ. एम. एस. बेळगुद्री.
गडहिंग्लज इथं कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षण सेवकांची सहकारी पतसंस्था कोजिमाशी शाखेतर्फे सभासदांना भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलं. दसरा आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या कार्यक्रमात सभासदांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. कार्यक्रमाचं वितरण डॉक्टर एम. एस. बेळगुद्री आणि अभिषेक पाटील यांच्या हस्ते पार पडलं. कोजिमाशी पतसंस्थेचे चेअरमन सचिन शिंदे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक करताना सांगितलं की शिक्षक नेते दादासाहेब लाड यांच्या मार्गदर्शनाखाली कोजिमाशीची वाटचाल आदर्शवत रोल मॉडेल ठरली आहे. सभासदांच्या हिताचे निर्णय घेणारी, पारदर्शकतेनं काम करणारी आणि आपुलकीचं नातं जपणारी ही संस्था म्हणजे सभासदांची खरी मातृसंस्था आहे. डॉक्टर एम. एस. बेळगुद्री यांनी आपल्या भाषणात सांगितलं, दसरा दिवाळी निमित्त दिलेल्या या भेटवस्तूंमुळे सभासदांना आनंदाचा गोडवा मिळाला आहे. कोजिमाशी पतसंस्था सभासदांच्या सर्वांगीण विकासासाठी दूरदर्शी निर्णय, पारदर्शक कार्यपद्धती आणि समाजाभिमुख उपक्रम राबवत असून त्यामुळेच या संस्थेनं देशपातळीवर अव्वल स्थान प्राप्त केलंय. कोजिमाशीचे माजी चेअरमन सुनील देसाई यांनीही संस्थेच्या यशस्वी वाटचालीबाबत आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमात सभासदांना मान्यवरांच्या हस्ते 10 लिटर गोडे तेल आणि आकर्षक चहा कप भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी रफिक पटेल, SP Tharkar, Vinayak Naik, Sachin Redekar, Narewadi sir, Rajaram Mane, Sachin Magdum, Satish Kamble, Shashikant Mali, शाखाधिकारी प्रकाश गोधडे आणि अन्य सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संपत सावंत यांनी केलं तर आभार अनिल पाटील यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.